नमस्कार. लोकप्रिय तामिळ अभिनेते आणि दिग्दर्शक जी मारीमुथू यांचे शुक्रवारी म्हणजेच आठ सप्टेंबर रोजी निधन झाले. त्यांच्या निधनामुळे संपूर्ण सिनेसृष्टीवर शोककळा पसरली आहे. ते अठ्ठावन्न वर्षांचे होते. सकाळी साडेआठच्या सुमारास ते टीव्ही शो इथर निचलच्या डबिंगसाठी गेलेले होते. याच दरम्यान ते खाली पडले आणि त्यावेळी त्यांना जवळच्या रुग्णालयात नेण्यात आलं आणि तिथे त्यांना मृत घोषित करण्यात आलं. झालं असं की जी मारीमुथू हे डबिंगसाठी गेले होते. सेटवर असताना त्यांना अचानक त्रास व्हायला लागला. ते खाली पडले. त्यांना हृदयविकाराचा झटका आला आणि त्यांना तात्काळ रुग्णालयात दाखल करण्यात आले. पण तोपर्यंत वेळ निघून गेली होती. त्याचा त्यांच्याच वेळी मृत्यू झालेला होता. जी मारीमुथू रजनीकांतच्या जेलर आणि रेड सँडलवूडमध्ये देखील मोठ्या पडद्यावर शेवटचे दिसले होते. त्यांच्या आकस्मिक निधनाने सर्वांनाच मोठा धक्का बसलाय. त्यांच्या पश्चात पत्नी बॅकी लक्ष्मी आणि दोन मुले अकिलन आणि ऐश्वर्या असे आहेत. जी मारीमुथू हे त्यांचे मत बिनधास्तपणे मांडण्यासाठी ओळखले जात होते, ज्यामुळे काही वेळा सोशल मीडियावर वादही निर्माण झाला.